फिर पेशकर फिर पेशकर खाली कर. सन्मान गाडी बाजाव शेष.
ए बाळा, पुढे नको रे जाऊ.
मागं नका, धक्का नको देऊ रे मागणं.
जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तुही. जसा संविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी गणांच्या, तसे चित्त देही जिजा माऊली ये. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. आणि यानंतर मान्यवरांचं स्वागत तथा प्रास्ताविक करण्यासाठी मुख्य अभियंता छत्रपती संभाजीनगर आणि मराठा सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय शिवश्री विजय घोगरे साहेब यांना विनंती करतो, स्वागत तथा प्रास्ताविक आपण करावं.
धन्यवाद. प्रस्तावित करण्यासाठी सन्मान ठीक आहे. यानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा सन्मान केला जातोय. शिवश्री नवनाथजी गाडगे, कार्याध्यक्ष मराठा सेवा संघ यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण शिंदे साहेबांना सन्मानित करावं. तदनंतर माननीय उपमुख्य
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
शिवश्री अजितदादा पवार साहेब, पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचाही सन्मान केला जातो. शिवश्री गणेश महाबरे, अध्यक्ष जुन्नर तालुका मराठा सेवा संघ यांना विनंती करतो की आपण पवार साहेबांना सन्मानित करावं. माननीय महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय माननीय आशिष शेलार साहेब यांनाही सन्मानित केलं जातंय. त्यांना सन्मानित करण्यासाठी शिवश्री मंदार बुट्टे पाटील, उपाध्यक्ष मराठा सेवा संघ जुन्नर यांना विनंती करतो आपण शेलार साहेबांना सन्मानित करावं. तदनंतर आदरणीय बापूसाहेब पठारे आमदार साहेब आपणही या ठिकाणी उपस्थित आहात. यानंतर आदरणीय शिवश्री आपला माणूस किल्ले शिवनेरी जन्मभूमीचे जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनाही सन्मानित केलं जातंय. त्यांना सन्मानित करण्यासाठी ॲडव्होकेट सिद्धेश ढोले आणि सन्माननीय शिवश्री गौतमजी डावकर यांना विनंती करतो की आपण सोनवणे साहेबांना सन्मानित करावं. तदनंतर कार्यक्रमाच्या निमित्तानं माजी आमदार अतुलजी बेनके साहेब आपणही उपस्थित आहात, आपलाही सन्मान केला जातोय. शिवश्री मारुती डोंगरे, कार्यकारिणी सदस्य मराठा सेवा संघ यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते त्यांना सन्मानित करावं. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलजी शेरकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही आपण सन्मानित करत आहोत. त्यांना सन्मानित करण्यासाठी यानंतर प्रस्तावित करण्यासाठी शिवश्री विजय घोगरे साहेब यांना विनंती करतो आपण प्रस्तावित करावं.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले.
यानंतर आपला माणूस किल्ले शिवनेरीचे जुन्नर तालुक्याचे आमदार माननीय शरददादा सोनवणे यांच्या निवडीतून शिवनेरी भूषण पुरस्कार 4 मान्यवरांना पुरस्कार देऊन मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करणार आहोत. पहिला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब आणि मंत्री महोदय या सर्वांच्या शुभ हस्ते हे पुरस्कार दिले जात आहेत. प्रथम पुरस्कार समाजकारण आणि राजकारण यांचा समन्वय ज्यांनी साधला ते आपल्या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार माननीय बाळासाहेब सावळेराम दांगट. टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूयात. त्यांना मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मंत्री महोदय शेलार साहेब आणि सर्व मान्यवर मंडळी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना हा पुरस्कार प्रदान करावा. त्यांच्या काळामध्ये त्यांनी अनेक विकास कामं, समाज उपयोगी कामं केलेली आहेत. विशेष करून चिलेवाडी आणि पिंपळगाव जोगा धरण त्यांच्या कार्यकाळामध्ये पूर्णत्वास गेलेलं आहे आणि जुन्नर तालुक्याच्या सामाजिक आणि सार्वभौम विकासामध्ये त्यांचं मोलाचं योगदान आहे आणि म्हणूनच त्यांना शिवनेरी भूषण पुरस्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते देत आहोत. त्यानंतर दुसरा पुरस्कार जो आहे तो वैद्यकीय सेवा पुरस्कार आहे. माननीय डॉक्टर अमोल अविनाश डुंबरे यांना हा पुरस्कार दिला जातोय. आदरणीय डॉक्टर अमोल अविनाश डुंबरे हे कॅन्सरचे सर्जन आहेत. टाटा कॅन्सर सेंटरमध्ये सलग 5 वर्ष त्यांनी काम करून शेकडो रुग्णांना जीवदान दिलं आहे. कॅन्सर सारख्या आजारावरती ग्रामीण भागामध्ये उपचार मिळावेत यासाठी त्यांनी ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल उभं केलं आहे आणि म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला जातोय. मी त्यांना विनंती करतो की आपण मंचावरती यावं. त्यानंतर तिसरा पुरस्कार जो आहे तो सूचित करतो आदरणीय जालिंदर शिवराम कोरडे आपल्यालाही पुरस्कार दिला जातोय, आपणही समोर या. तदनंतर माननीय राजाभाऊ दशरथ पायमोडे यांनाही दिला जातोय, त्यांनी पुढे यावं अशी विनंती आहे. आता मी विनंती करतो आदरणीय doctor Amol Avinash Dumre, cancer surgeon जे आहेत आणि ग्रामीण भागातल्या रुग्णांना उपचार मिळावेत यासाठी त्यांनी उदात्त विचार करून ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल उभं केलंय आणि म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला जातोय, शिवनेरी भूषण पुरस्कार.
टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूयात. जय. यानंतर माननीय जालिंदर शिवराम कोरडे पर्यावरण प्रेमी पुरस्कार, ज्यांनी आतापर्यंत 7000 झाडे लावली आहेत. ही झाडं नुसती लावली नाहीत तर त्या झाडांना जगवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि ते खोडदगावचे रहिवासी आहेत आणि म्हणून 7000 झाडं लावणारे वृक्षप्रेमी माननीय जालिंदर शिवराम कोरडे यांना पर्यावरण प्रेमी पुरस्कार अर्थातच शिवनेरी भूषण पुरस्कार आपण देत आहोत. मी त्यांना विनंती करतो विना विलंब आपण मंचावरती यावं. टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया. यानंतरचा चौथा शिवनेरी भूषण पुरस्कार जो आहे तो आरोग्य दूत म्हणून आहे. माननीय राजाभाऊ दशरथ पायमोडे, 15 वर्ष त्यांनी रुग्णांची सेवा केलेली आहे, अद्यापही करत आहेत. हॉस्पिटलमध्ये आलेली मोठी बिलं ती कोणत्या पद्धतीनं कमी करता येईल, त्यासाठी कोणता इलाज करावा लागेल आणि कोरोनाच्या काळामध्ये अनेक पीडितांना त्यांनी मदतीचे हात दिले आहेत आणि म्हणूनच त्यांना आरोग्य दूत म्हणून शिवनेरी भूषण पुरस्कार मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते दिला जातोय. टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया. धन्यवाद. आणि यानंतर एक मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी, शिवसंदेश देण्यासाठी शिवनेरी तालुक्याचे अर्थात खेड जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अतुलजी बेनके साहेब यांना विनंती करतो, आपण एक मिनिटामध्ये शिवसंदेश द्यावा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने उपस्थित आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ज्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले ते शरददादा सोनवणे, सर्वच पाहुणे, मी मुख्यमंत्रीच्या निदर्शनास आणून देतो की गेल्या अनेक वर्षापासून मराठा सेवा संघ शिवजयंती साजरी करत आलेली आहे. त्यानंतर शासनाने ठरवलं की ही शासकीय शिवजयंती शिवनेरी किल्ल्यावर साजरी करायची आणि तेव्हापासून दिमागदार पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्राला अभिप्रेत असेल अशा प्रकारचा विलासराव देशमुख साहेबांच्या कालावधीपासून चालू झाला. आजपर्यंत शिवनेरी किल्ल्याचा जो विकास आहे तो इतका दैदिप्यमान आहे की शिवनेरी किल्ल्याच्या विकासाचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक गड किल्ल्यांनी घेतला पाहिजे किंवा राज्यकर्त्यांनी घेतला पाहिजे. शिवनेरी एक मॉडेल फोर्ट म्हणून तयार केलेला आहे आणि मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री डे वन पासून तर आतापर्यंत या शिवनेरी किल्ल्याच्या विकासाचे शिल्पकार आहेत. ही जी काही झाडी असेल, इथले देवराई असतील, इथले जे काही फोर्ट रिस्टोरेशनचं कार्यक्रम काम असेल, स्ट्रेंथिंगचं काम असेल, पायावाटा असतील, जे काही पडक्या भिंत वाडा जे असतील, हे सर्व पूर्णत्वास नेण्यासाठी शासनाच्या वतीने हे सगळी मदत केली आहे. या शिवजयंतीच्या निमित्ताने तमाम शिवभक्तांना शुभेच्छा देत असताना महाराष्ट्र सरकारने शिवनेरी किल्ल्यासारखा प्रत्येक गड किल्ला या महाराष्ट्रात विकसित व्हावा हीच भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद. आणि यानंतर आपला माणूस किल्ले शिवनेरी अर्थात जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे शिवसंदेश देत आहेत.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदरणीय आशिषजी शेलार साहेब, मराठा सेवा संघाचे सर्व सन्माननीय असलेले माझे सहकारी, उपस्थित व्यासपीठ आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, त्यांचे सर्व प्रशासकीय टीम, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मीडिया, शिवभक्त आणि उपस्थित शिवनेर भूषण पुरस्कारचे सर्व मान्यवर, ज्याच्यामध्ये बाळासाहेब आहेत, त्याच्यामध्ये आदरणीय डॉक्टर डुंबरे साहेब आहेत, आदरणीय कोरडे साहेब आहेत आणि विशेषतः राजाभाऊ पायमोडे, या चौघांचं मी मनापासून कौतुक करतो. आणि साहेब, मी आपल्याला फार शॉर्टमध्ये, आपण तर कल्पना आहे 2014 ते 19 तुम्ही आणि मी जे काम केलं ते काम उभ्या महाराष्ट्रामध्ये आणि इथून मागच्या काळामध्ये या जुन्नरच्या शिवभूमीला अष्टविनायकापासून, पर्यटनापासून, बिबट सफारीपासून, दाऱ्या घाटाचा सर्वे पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, हे मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगितलं पाहिजे. तो काळच होता साहेब 2014 ते 2019. आणि दादा, आता आपण एकत्र आहे तिघे जण, कोणाचा चौका हा मी आहे आपल्यावर, मी अपक्ष आहे बरोबर. तुला हुशार मानलं पाहिजे दादा, तुम्हाला सॅल्यूट आहे. खरं तर साहेब, हे काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला मी सभागृहामध्ये म्हटलं होतं की साहेब, स्वराज्याचा ध्वज किल्ले शिवनेरी आणि रायगड, जिथे राज्याभिषेक झाला, जिथे हा जन्म झाला, या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज आणि आपण रिप्लाय केला तातडीने. महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेने ऐकला तो रिप्लाय. 0 मिनिटामध्ये तुम्ही सांगितलंय की होय, मी पुरातत्व खात्याची मंजुरी घेईल आणि दोन्ही किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायचं काम शिवशाही सरकार महायुतीने केलं. मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो.
दुसरी गोष्ट साहेब, या ठिकाणी आपल्याला कल्पना की दाऱ्या घाट यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1960ला या दाऱ्या घाटाच्या बाबतीतलं स्वप्न पाहिलं की मुंबई जवळ येईल आणि आमच्या संपूर्ण मुंबईकरांना आणि ग्रामीण भागाला हा दळणवळणाचा रस्ता, मुख्य रस्ता ओपन होईल. त्यानंतर युतीचं सरकार आलं 95-96ला पहिल्यांदा आदरणीय मनोहरजी जोशी आणि मुंडे साहेबांनी नारळ वाढवला आणि घाट करतो म्हटले. त्यानंतर पुन्हा सरकार जे आलं ते आपल्या रूपाने आणि महायुतीमध्ये तुम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं, अजितदादा होतेच. परंतु आज त्या ठिकाणी सर्वे झालाय, सर्वे होऊन सुद्धा साहेब 5 वर्ष होऊन गेली आहे. पुन्हा सर्वेसाठी पैसे टाकावे लागतील आणि दाऱ्या घाटाचा DPR तुम्हाला तातडीने त्या ठिकाणी करावं लागेल. साहेब, अष्टविनायक ओझर गणपती ते महालक्ष्मी कोल्हापूर उमरज या ठिकाणी येडगावच्या धरणामध्ये जमिनी गेल्या. दोन्ही देवालय अष्टविनायकाचे आणि महालक्ष्मीचे भक्तांसाठी अतिशय जबाबदारीचे देवालय आहे. मी आपल्याला जास्त काही बोलत नाही, फक्त बिबट सफारीचा एक मुद्दा घेतो आणि बाकी विषय संपवतो. बाकी मी आपल्या हातात निवेदन देऊन टाकतो. वेळ कमी आहे. साहेबांनी जी सूचना केली आहे, तिन्ही मान्यवर इथं उपस्थित आहेत. चौथे आशिषजी शेलार साहेब या ठिकाणी आहेत. मी सांगतो की साहेब, बिबट सफारीला तुम्ही मंजुरी दिली आंबेगावांना आणि हा अतिशय पायलट प्रोजेक्ट आहे, तो मंजूर झाला 2022-23च्या अर्थसंकल्पामध्ये. तुम्ही तो देवेंद्रजी तुम्ही मांडला अर्थसंकल्पामध्ये, तो मंजुरी आली तर 80 कोटी फंड देखील आला आणि CZA central zoo authority याची मान्यता सुद्धा दिली. पण सुप्रीम कोर्टामध्ये हे अडकलेलं आहे. सुप्रीम कोर्टाची एक शेवटची मान्यता साहेब द्या. आणि ही जी कामं मी तुमच्या हातामध्ये देणार साहेब, जास्त नाही, 13 कामं आहेत. हा भीमाशंकर झाले एक रस्ता आहे जवळून, 13च्या 13 कामं द्यायचा शब्द साहेब. याच्यामुळे तर माझा आवाज वाढतो ना महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांमुळे. शिंदे साहेब, हे तुम्ही जे सगळे बसले ते काय मान्यवर, शिवरायांची आन बान आणि शान सांभाळणारे हे सगळी मंडळी, मी निश्चितपणे खात्री देतो की या शिवभूमीचा मॉडेल म्हणून महाराष्ट्रापुढे जाईल आणि महाराष्ट्राच्या असलेल्या दैवताचं, हिंदुस्थानाच्या अखेर दैवताचं, या हिंदुस्थानाच्या दैवताचा संपूर्ण जगामध्ये गाजावाजा होईल, एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.